नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, माझं एक तुम्हाला नम्र आव्हान आहे की आपल्या या शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपण Agriculture रिलेटेड ॲडमिशन प्रोसेससाठी BTech biotechnology, food technology, agri business management, horticulture, forestry, fishery अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी आपण ॲडमिशन प्रक्रियेचे व्हिडिओ आपण त्या ठिकाणी अपलोड करतोय. अत्यंत उत्कृष्ट असा तुमचा प्रतिसाद मिळतोय. अशाच पद्धतीनं तुमचं सहकार्य आणि मदत असू द्या, त्यासाठी तुम्ही सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सुरुवातीलाच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आता ॲडमिशन प्रोसेस सुरू होत आहेत. पुढे आता आजपासून म्हणजे पुढे जाऊन राऊंड सुरू होतील, तर त्यासाठी आपण फ्लोटवरती डिटेल व्हिडिओ तर पाहिलाच आहे. आता FREEZE म्हणजे काय किंवा REFUSE ऑर कॅन्सल म्हणजे काय या दोन प्रक्रियेवरती आपण आज महत्त्वाची चर्चा करणार आहोत. तर FREEZE ही प्रक्रिया काय असते ॲडमिशन प्रोसेसमध्ये Agriculture अँड रिलेटेड स्ट्रीमसाठीच्या FREEZE प्रक्रियेविषयी आपण आज चर्चा करणार आहोत की FREEZE म्हणजे काय. जसं तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे की आपण आपल्या आपल्या घरामध्ये फ्रीज असतं आणि त्यामध्ये आपण काय करतो की वेगवेगळे प्रोडक्ट्स जे काय असतील, पेरिशेबल प्रोडक्ट असतात वगैरे वगैरे, आपण त्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवतो. का तर ती चांगली राहावीत. म्हणजे काय, तर ती आपल्याला जसं की आपल्याला स्टोअर करायची आहेत आणि ती चांगल्या तशा पाहिजे, आपण जशी ठेवली तशाच पद्धतीने ते आपल्याला मिळावीत. किंवा दूध किंवा प्रक्रियायुक्त पदार्थ जे असतात ती आपण ठेवल्यानंतर ती बरेच दिवस टिकावी यासाठी आपण त्याला FREEZE करत असतो. तर ते FREEZE आणि आपल्या ॲडमिशन प्रोसेसमधलं FREEZE या दोन गोष्टींविषयी आपण आज चर्चा करणार आहोत की आपलं ॲडमिशन प्रोसेस महत्वाचं आपल्याला या ठिकाणी. तर हे FREEZE म्हणजे काय यावरती आपण चर्चा करू. तर विद्यार्थी मित्रांनो बघा की जसं मी तुम्हाला सांगितलं, फ्रीजमध्ये आपण काय प्रोडक्ट ठेवतो जे की स्टोअर झाले पाहिजेत, चांगले राहिले पाहिजेत. आता त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आपले असतात, त्याची ज्याची त्याची आवड वेगवेगळी आहेत, महिलांची वेगळी आहेत, पुरुषांची वेगळी आहेत, लहान मुलांची वेगळी, मध्यम वर्गाची वेगळी, असं जे काय असेल ते, बरोबर. ओके, तुम्हाला कळलं असं काय म्हणायचं ते. तर फ्रीजचा उपयोग आपण कशासाठी करतो की आपलं प्रोडक्ट चांगलं राहावं म्हणून. Agriculture ॲडमिशनमध्ये सुद्धा तसंच आहे की ॲडमिशन आपण त्या महाविद्यालयामध्ये घेतलं की ते FREEZE होतं, म्हणजे काय तर आपलं प्रोडक्ट त्या ठिकाणी 4 वर्षासाठी फिक्स होऊन जातं. आलं लक्षात? सोपी प्रक्रिया. इथं बघा असं म्हणतं की उमेदवार त्यांना देऊ केलेली जागा स्वीकारतील FREEZE या प्रक्रियेमध्ये आणि त्यांना जागा वाटपाच्या पुढील कोणत्याही फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार नाही किंवा त्याला इच्छा असणार नाही. म्हणजेच काय, तर अशा उमेदवारांना नंतरच्या प्रवेश फेऱ्यांमध्ये विचार केला जाणार नाही. अगदी सोपी आणि साधी प्रक्रिया, तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. FREEZE ही प्रक्रिया काय तर बघून घ्या की उमेदवार त्यांना देऊ केलेली जागा, त्यांना जी काय जागा मिळाली असेल ती स्वीकारतील आणि त्यांना जागा वाटपाच्या पुढील कोणत्याही राऊंडमध्ये फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार नाही किंवा त्यांची इच्छा असणार नाही. अशा उमेदवारांना त्यांच्या प्रवेश फेऱ्यांमध्ये विचार, पुढच्या प्रवेश फेऱ्यांमध्ये विचार केला जाणार नाही. तर तुम्ही स्क्रीनशॉट करू शकतात, डेफिनेटली अत्यंत उत्कृष्ट आणि महत्त्वाची माहिती आहे. स्क्रीनशॉट झालाय. ओके, चला पुढे जाऊयात. आता याच्यामध्ये आपण पुढची गोष्ट पाहणार आहोत की FREEZE या प्रक्रियेमध्ये आपण उदाहरणादाखल आता बघूयात, बरोबर आहे, की <clears throat> FREEZE ही प्रक्रिया काय असते, की ज्या पद्धतीने आपण पुन्हा एकदा बघूयात की श्याम नावाचा हा विद्यार्थी आहे आणि त्याने काय केलं की कॉलेज प्रेफरन्स टाकत असताना कुठलाही राऊंड असू देत, 4, 5, 6, 7, ओके, कुठल्याही राऊंडमध्ये त्याने कॉलेज कोड टाकत असताना इथं 8 कॉलेज कोड टाकलेत आणि राऊंड फर्स्ट त्याचा होतोय, बरोबर आहे, आणि त्याला 3 नंबरचं कॉलेज अलॉट झालं, कॉलेज ऑफ Agriculture पुणे त्यानं टाकलं समजा 3 नंबरवरती, आणि 3 नंबरचं कॉलेज त्याला अलॉट झालं. आता त्याला असं वाटतं की मी FREEZE करून पुढची प्रक्रिया मला करायची नाही, कारण काय तर मला ऍडमिशन कन्फर्म करायचं. FREEZE म्हणजे काय, admission should be confirm or final. Okay, FREEZEला आपण कन्फर्म किंवा फायनल ऍडमिशन म्हणत असतो. आता त्याने हे कॉलेज ऑफ Agriculture तिथे गेला, 1000 रुपये शासनाची फीस भरली, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेत, ऑनलाईन पोर्टलवरती व्हेरिफिकेशन झालं, CET पोर्टलला 1000 रुपये फीस भरली आणि त्याने ऍडमिशन कन्फर्म केलं, म्हणजेच काय केलं, FREEZE केलं. ओके, FREEZE केलं. आता पहिल्या राऊंडमध्ये त्याने ऍडमिशन FREEZE केल्यामुळे काय झालं की त्याला आता पुढच्या राऊंडसाठी जाता येणार नाही, दुसरा तिसरा स्पॉट राऊंडसाठी त्याला जाता येणार नाही, त्याची ऍडमिशन प्रक्रिया तिथं संपून जाते, तो रिलॅक्स होऊन जातो. म्हणजे काय तर 4 वर्षासाठी तो FREEZEमध्ये बंद होऊन जातो, बरोबर आहे, 4 वर्षासाठी. मग आता त्यांनी मस्त गारठा तिथं हिरवळ वगैरे सगळा अनुभव त्यांना त्या ठिकाणी घ्यायचा आणि आपलं करिअर घडवायचंय. हे झालं नंबर 1. आता पहिल्या राऊंडसाठी मी तुम्हाला सांगितलं की दुसऱ्या राऊंडसाठी चला. आता दुसऱ्या राऊंडसाठी आपण बघू शकतो पुन्हा की एखादा विद्यार्थी आहे, बरोबर आहे, आता श्याम झाला, आपण रामचं बघूयात. राम नावाचा विद्यार्थी आहे आणि त्याला सेकंड राऊंडमध्ये बघा, सेकंड राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये त्याला कॉलेज मिळालं नव्हतं, सेकंड राऊंडमध्ये त्याला 5 नंबरचं कॉलेज मिळालं, कॉलेज ऑफ Agriculture बारामती, असं पकडू आपण, बारामती. ओके, आता त्याला असं वाटतं की मी त्या ठिकाणी FREEZE केलं पाहिजे, म्हणजेच मला ते बारामती कॉलेज हवं होतं तर मला मिळालेलं आहे, मला काय बेटरमेंटसाठी जायचं नाही, मला फ्लोटसाठी जायचं नाही, तर मी हे ऍडमिशन कन्फर्म करतो, म्हणजे FREEZE करतो. तर सेकंड राऊंडसाठी सुद्धा सेम प्रक्रिया केला जाईल. थर्ड राऊंडसाठी सुद्धा राम तिसऱ्या राऊंडसाठी गेला, त्याला तिसऱ्या राऊंड म्हणजे दुसऱ्या राऊंडपर्यंत जर कॉलेज मिळालं नसेल तर तिसऱ्या राऊंडला त्याला जर 6 नंबरचं कॉलेज मिळत असेल, जे काय असेल ते, आणि त्यानं त्या ठिकाणी त्या कॉलेजला FREEZE केलं. आता FREEZE करण्यासाठी काय प्रक्रिया असते की तुम्हाला महाविद्यालयामध्ये जायचंय, 1000 रुपये फीस भरायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करायचे, झेरॉक्सचे 2 सेट सबमिट करायचे आणि 1000 रुपये फीस भरल्यानंतर तुमचं ऍडमिशन कन्फर्म होते. CET पोर्टलवरती ऍडमिशन कन्फर्म झाल्याशिवाय महाविद्यालय सोडायचं नाही. ऑनलाईन रिसिप्ट मिळते, ऍडमिशन FREEZE झाल्याची पावती घ्यायची आणि त्यानंतरच महाविद्यालय सोडायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट तिथे द्यायचे, सोबत घेऊन यायचे नाही, ही महत्वाची काळजी घ्यायची. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी FREEZEची प्रक्रिया करता येईल. अगदी सोपी प्रक्रिया की जे कुठलं महाविद्यालय तुम्हाला मिळालेले ते कन्फर्म करणे, फायनल करणे म्हणजेच FREEZE सोप्या भाषेमध्ये, बरोबर. आता Refuse or cancel. आता मागच्या वर्षापर्यंत विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की मागच्या वर्षापर्यंत विद्यार्थ्यांना refuse ऑर कॅन्सल हे दोन पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध होते, परंतु या वर्षापासून माहिती पुस्तिकेमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर refuse आणि कॅन्सल हे दोन्हीही पर्याय त्या ठिकाणी काढून टाकण्यात आले. Refuse ऑर कॅन्सल का काढून टाकण्यात आले त्याच्याविषयीचं कारण सांगतो की कालच MCR पोर्टलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत बोलणं झाल्या कारणानं याची माहिती मी तुम्हाला सांगतो की मागच्या वर्षापर्यंत काय होतं की विद्यार्थी काय करायचे, चुकीनं ज्या वेळेला त्यांना तुम्हाला रिपोर्टिंग होते किंवा ऑनलाईन एखादं कॉलेज अलॉट होतं तर विद्यार्थी काय करायचे, refuse या बटनावरती क्लिक करून टाकायचे. Refuse, मग refuse केलं की ते चांगलं महाविद्यालय सुद्धा विद्यार्थ्यांच्या हातून निघून जायचं. म्हणून हा पर्याय विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आता ठेवलेला नाही. ऑनलाईन तुम्हाला refuse किंवा कॅन्सल करता येणार नाही. तर काय करता येईल मग अशासाठी तुम्हाला काय करायचंय की उमेदवाराला मिळालेलं महाविद्यालय यावर्षी नको असल्यास refuse हा पर्याय उपलब्ध नाही. तुम्ही याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊ शकता. अशा उमेदवारांनी काय करायचंय की त्यांना मिळालेल्या महाविद्यालयात रिपोर्टिंग करू नये, म्हणजेच प्रवेश आपोआप रद्द होतील, बरोबर आहे, आणि पुढील फेरीसाठी तो पात्र होणार. बघा ही या गोष्टी तुम्ही स्क्रीनशॉट करू शकता. ही माहिती अत्यंत महत्वाची आहे की refuse ऑर कॅन्सल. आता उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो की श्याम नावाचा विद्यार्थी आहे, त्याला पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि त्याला ते नकोय. मग मागच्या वर्षापर्यंत मी तुम्हाला सांगितलं की refuse हे ऑप्शन त्या ठिकाणी त्यांना लॉग इन केल्यावर तिथे यायचं, आता ते refuse ऑप्शन नसेल. मग सर अशा प्रक्रियेमध्ये मी काय करू? तर तू काहीच करू नको, शांत राहा. श्रावण महिना चालू आहे, महादेवाचा जप करा, ओम नमः शिवाय करा, जय श्रीराम म्हणत राहा घरी बसून. आणि त्या कॉलेजच्या रिपोर्टिंग टाइममध्ये 3 दिवसामध्ये तिथं जायचं नाही, त्या कॉलेजच्या कुठल्याही व्यक्तीचा फोन घेण्याची आवश्यकता नाही, त्यांना सांगायचं मला या महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घ्यायचं नाही, मला बेटरमेंटसाठी जायचं आहे, असं सविस्तर उत्कृष्टपणे शांत डोक्याने उत्तर द्यायचंय, शिल्लकचं बोलण्याची आवश्यकता नाही, मला बेटरमेंटसाठी जायचंय सर, मी पुढच्या कॉलेजसाठी विचार करतोय, डन. मग शांतपणे ते refuse चं ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी नसल्या कारणानं घरीच शांत बसायचे आणि पुढच्या राऊंडसाठी जेव्हा प्रेफरन्सेस टाकायचे तेव्हा पुन्हा डोळे उघडायचे, तिसरा डोळा उघडायचा नाही, फक्त डोळे उघडायचे, डोळे उघडायचे आणि आपले प्रेफरन्सेस पुन्हा एकदा नव्याने टाकायचे, म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला जाता येईल. तर अगदी सोपी आणि साधी प्रक्रिया या ठिकाणी बघा refuse ऑर कॅन्सलची, की तुम्हाला हा पर्याय उपलब्ध नसल्या कारणानं कुठेही महाविद्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. refuse किंवा कॅन्सल करण्यासाठी डायरेक्टली तुम्ही घरूनच काही न करता पुढच्या राऊंडसाठी डायरेक्ट प्रेफरन्सेस टाका, तुम्ही refuse वर तुमचं ऍडमिशन त्या ठिकाणी त्या कॉलेज राऊंडसाठी कॅन्सल होतं. पुढच्या राऊंडसाठी नव्यानं प्रेफरन्स द्यायचे आणि पुढे जायचे. तर अगदी साधी आणि सोपी प्रक्रिया ही freeze किंवा refuse साठी जे आपण पाहिली की refuse आणि कॅन्सल म्हणजे हा पर्याय उपलब्ध नसल्या कारणानं तुम्ही रिपोर्टिंग न करताच तुमचं त्या ठिकाणी ऍडमिशन किंवा ते मिळालेलं कॉलेज ऑटोमॅटिक रद्द होतं आणि पुढच्या राऊंडसाठी तुम्ही एलिजिबल होतात. ओके, तर अशा प्रक्रियेच्या विषयीची महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिली आहे. माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर आपले मित्र, नातेवाईक, Agriculture ॲडमिशनसाठी पात्र असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती पाठवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.